नमस्कार, Ashish Dattu YouTube channel मराठीच्या माध्यमातून आज आपण नवीन व्हिडिओ पाहणार आहोत. चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. व्हिडिओचा विषय आहे, आता नुकतेच एका अभिनेत्रीची निवड झालेली आहे. ती नेमकी निवड कशासाठी झालेली आहे, चालू घडामोडी अंतर्गत एकदम महत्त्वाची माहिती घेऊन मी तुमच्यासमोर आलेलो आहे. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. आघाडीची अभिनेत्री दीपिका पदुकोण यांची भारताची पहिली मानसिक आरोग्य राजदूत म्हणून निवड करण्यात आलेली आहे. दीपिका पदुकोण यांनी 2015मध्ये लिव्ह लाफ स्थापना केली होती. या माध्यमातून त्यांनी मानसिक आरोग्याबद्दल जनजागृतीचे काम सुरू केले होते. याच अनुषंगाने आता नुकतेच ज्येष्ठ आघाडीची अभिनेत्री दीपिका पदुकोण यांची भारताची पहिली मानसिक आरोग्य राजदूत म्हणून निवड करण्यात आली आहे. चालू घडामोडीच्या अंतर्गत हा प्रश्न विविध स्पर्धा परीक्षांच्या दरम्यान येऊ शकतो. त्याच अनुषंगाने ही आपण माहिती दिलेली आहे. चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद. जय हिंद.